Time with Rupa सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आज मुंबई स्टाईल वडापाव बघतोय. वडापाव करण्यासाठी मी बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि आता तेच आपण स्मॅश करून घेणार आहोत. बटाटे कसे फटाफट उकडावेत ह्याचा पण व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तर नक्की गॅस आणि टाइम कसा वाचवावा तर तो व्हिडिओ पण तुम्ही नक्की पहा, खूप हेल्प होईल. आणि आता आपण बटाटे स्मॅश करून घेणार आहोत. काही पेस्ट बनवून घ्यायची आपल्याला बटाटे वड्यासाठी. थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, 1 टेबलस्पून जिरं घेतलंय, 5 मिरच्या घेतल्यात. तिखट तुमच्या हिशोबाने तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि आलं घेतलेलं आहे. आणि आपल्याला हे आता वाटून घ्यायचंय पाणी न टाकता, ह्याची आपल्याला पेस्ट बनवायची आहे. आपल्याला वड्यांसाठी आता बॅटर बनवून घ्यायचंय. तर हे मी 1.5 वाटी बेसन घेतलंय, त्याच्यामध्ये मी पाव चमचा हळद टाकतेय आणि पाव चमच्याला थोडं जास्त लाल तिखट. जे बॅटर आहे त्यासाठी जे मीठ लागणार आहे ते स्वादानुसार. आपण भाजीला वेगळं मीठ यूज करणार आहोत, तर आता फक्त बॅटर पुरतंच आपण टाकणार आहे. आणि थोडंसं 2 टेबलस्पून तेल. आता आपण हे पाणी टाकून व्यवस्थित हलवून घ्यायचंय. त्याच्या गुठळ्या राहायला नकोय, एकदम व्यवस्थित झालं पाहिजे, पण पातळ नको व्हायला. हळूहळू पाणी टाका, अंदाज घेत घेत. बॅटर तुम्ही पाहू शकता इतका थिकनेस हवाय, खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही. आता आपण हे झाकून ठेवूया. कढईमध्ये आपण एक पळीभर ऑइल टाकलेलं आहे. तेल तापल्यानंतर मीडियम फ्लेमवर केलाय मी गॅस. 1 चमचा मी मोहरी टाकतेय, थोडंसं जिरं, कढीपत्ता आपण टाकतो, थोडा सोलून टाकलाय मी. आपण जे वाटण केलंय ते आपण ह्याच्यात ऍड करतोय.
वाटण हलवल्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकते मी चिरून. आपण मीठ टाकतो चवीनुसार, भाजी म्हणजे बटाटा जितका आहे त्यानुसार. हलवून घेऊया. ह्याच्यात पण आपल्याला अर्धा चमचा हळद टाकायची आहे आणि अर्धा चमचा मी धने पावडर टाकतेय. चांगलं हलवून आपण घेणार आहोत. हे व्यवस्थित फ्राय करायचं आहे, मसाला पण कच्चा आहे कारण. फ्राय झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये बटाटे ऍड करते स्मॅश केलेले. आपण हलवून घेऊया. आता हे सगळं व्यवस्थित बटाट्याला लागलं पाहिजे. आपण हलवून घ्यायची व्यवस्थित भाजी. अगदी थोडीशी साखर टाकतोय नावाला फक्त टेस्ट पुरतं, आणि आपण लिंबू पिळणार आहोत त्याच्यामध्ये. आपली भाजी आता थंड झाली आहे, तर आपण त्याचे आता वडे करून घेऊया. बटाट्याचे असे आपण एकसारखे गोळे बनवून घेतलेले आहेत. पीठ आपण झाकून ठेवलं होतं ते आपण एकसारखं करून घेणार आहोत. एवढा थिकनेस हवा आहे त्याचा. एका साईडला आपण कढईमध्ये तेल तापायला ठेवलं होतं, ते तापलेलं आहे तेल. आता थोडंसं आपण पीठ टाकून बघूया. तेल तापलेलं आहे. बटाटा असा आपण गोळा घेतलाय आणि पिठामध्ये आपण तो डीप करून आपण सोडणार आहोत. अलगद सोडायचा आहे कारण भाजायची शक्यता असते, तेल गरम आहे. हाताने सोडू शकता किंवा चमच्याने तुम्ही सोडू शकता.
मी शक्यतो चमच्याने सोडते. मीडियम फ्लेमवरती आपण तळतोय, कारण खूप मोठा जर असेल गॅस तर जळायची शक्यता असते, मग कवर जळतं आणि आतमध्ये मग टेस्ट लागत नाही छान अशी. तर मीडियम फ्लेमवर आपण हे तळून घेतलेले आहे. खूप छान असा सुगंध सुटलेला आहे. आपण जेव्हा वडे तळतो त्या कदाचित आजूबाजूला पण कळतं की हा कुठेतरी बटाटे वडे होत आहेत, कारण महाराष्ट्राची शान आहे. खूप टेस्टी असा हा पदार्थ आहे, पोट भरतं आणि खूपच छान लागतो. नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि नक्की मला प्रतिक्रिया कळवा तुमच्या, आणि तुम्ही जो सपोर्ट करता त्याबद्दल thank you. नक्की माझा चॅनल सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका. टेस्टी वडापाव आपला तयार झालेला आहे. तर आपण शेंगदाण्याची चटणी आणि तळलेल्या मिरचीबरोबर हा सर्व करायचा असतो. सो शेंगदाण्याची चटणी कशी करायची ह्याचा पण व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. सो तो तुम्ही बघून नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि नक्की याचा आस्वाद घ्या. सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका. Thank you.